कल्याण पूर्वेचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांना गोळीबार प्रकरणी अखेर अटक करण्यात आली. शिंदे गटाचे माजी नगरसेवकांवर गणपत गायकवाड यांनी काल रात्री उल्हासनगरमधल्या पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार केला होता. त्यांच्यासह तिघांना पोलिसांनी अटक केली. आज त्यांना कोर्टात हजर केलं जाईल. आमदार गायकवाड यांच्यावर जीवे मारणं शस्त्र कायदा अंतर्गत आणि गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी गणपत गायकवाड यांना शासकीय रुग्णालयात न नेता पोलीस ठाण्यातच त्यांची वैद्यकीय तपासणी केली. कुणी चिथावणी न देता गणपत गायकवाड यांनी शांत बसलेल्या महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केला असल्याचं पोलिसांनी सांगितलं. वारली गावामध्ये असलेल्या जमिनीच्या वादातून हा हल्ला झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे.
आपल्याकडे तसे CCTV फुटेजचे अत्यंत भक्कम पुरावे आहेत की गणपत गायकवाड यांनी उठून शांत बसलेल्या महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्या दिशेनं त्यांच्यावरती नेम रोखून फायर केला आणि त्यावेळेस त्या गोळ्या त्यांच्या छातीमध्ये आणि इतर भागामध्ये लागल्या.
तर यावर गणपत गायकवाडांनी Zee 24 तासला फोनवरून आपली प्रतिक्रिया दिली आहे. ऐकूया आपण.
पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस स्टेशनच्या दरवाजामध्ये माझ्या मुलाला धक्काबुक्की केली. माझ्या जागेचा या लोकांनी जबरदस्ती कब्जा घेतला आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तर महाराष्ट्रभर फक्त गुन्हेगारच पैदा होतील. आमच्यासारख्या चांगल्या माणसाला एकनाथ शिंदेनी गुन्हेगार आज बनवलेला आहे आणि म्हणून त्या सर्व गोष्टी म्हणजे मला मनस्ताप झाला आणि म्हणून मी फायरिंग केली. हो, स्वतः झाडली गोळी मी, मला काही पश्चाताप नाही, कारण माझ्या मुलांना जर पोलिसांच्या समोर जर मारत असतील पोलीस स्टेशनमध्ये तर मग मी काय करणार? पोलिसांनी डेअरिंग करून पकडलं मला, पोलिसांचे डेअरिंगमुळे तो वाचला, पोलिसांनी हस्तक्षेप केला, त्यांच्या डेअरिंगमुळे तो वाचला. जीवे मारणार नव्हतो, पण जर माझ्यावरती कोणी असं करत असेल पोलिसांच्या समोर तर माझ्या आत्मसंरक्षणासाठी मला हे करणं गरजेचं आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब असेच गुन्हेगार सर्व महाराष्ट्रभर पाळून ठेवलेले आहेत आणि एकनाथ शिंदेने दुसऱ्यांचं आयुष्य खराब करायला घेतलेलं आहे. मी वरिष्ठांना बऱ्याच वेळा सांगितलं होतं का हे लोक माझं वारंवार इन्सल्ट करतात, या लोकांनी माझे जिथे माझा निधी वापरला जातो त्या ठिकाणी श्रीकांत शिंदे खासदार स्वतःचे बोर्ड लावतो जबरदस्तीने. मी प्रत्येक वेळोवेळी सांगितलं होतं, ज्या ज्या ठिकाणी मी निधी आणला राज्य शासनाचा त्या त्या ठिकाणी श्रीकांत शिंदेनी बोर्ड आपले स्वतःचे लावले. माझ्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले. एकनाथ शिंदेनी त्या भ्रष्टाचारामध्ये किती पैसे खाल्ले त्यांनी शिंदे साहेबांनी सांगावे.
ही आम्ही एक मी जागा घेतली होती 10 वर्षापूर्वी. त्या जागे मालकांना आम्ही पैसे दिलेले 2 वेळा 3 वेळा. नंतर ते सह्या करायसाठी येत नव्हते. मग आम्ही कोर्टात गेलो, कोर्टातून केस जिंकलो आम्ही. आणि केस जिंकल्याच्या नंतर ज्या टायमाला सातबारा आमच्या कंपनीच्या नावावरती झाला त्या टायमाला महेश गायकवाड येऊन त्या जागेवरती जबरदस्तीने कब्जा केला त्यांनी. मी परवा दिवशी सुद्धा त्यांना विनंती केली होती की हे जबरदस्तीमध्ये कब्जा घेऊ नका, तुम्ही कोर्टात जा, कोर्टातून ऑर्डर आणा, कोर्टातून ऑर्डर आणली तर लगेच आम्ही ही जागा तुमची तुम्हाला देऊन टाकू, पण तुम्ही कोर्टात जा, दादागिरी करू नका. पण त्यांनी काल परवा दिवशी सुद्धा दादागिरी केली आणि आज सुद्धा दादागिरीने पुन्हा कंपाऊंड तोडून आले ते लोक. आणि पोलीस स्टेशनच्या समोर जवळजवळ 400-500 लोक घेऊन आला होता तो तिथे. माझा मुलगा पोलीस स्टेशन मधून बाहेर जात होता, त्या टायमाला त्यांनी माझ्या मुलाला धक्काबुक्की केली. मला ते सहन झालं नाही. पश्चाताप मला अजिबात नाही, कारण मी एक व्यावसायिक माणूस आहे. पण माझं आयुष्य जर खराब होत असेल, माझ्या मुलांसाठी मी एवढं केलं आणि माझ्या मुलांनाच कोणी जर तिथे गुन्हेगार मारत असतील तर मी जगण्यात अर्थ नाही. एक बाप म्हणून आहे, माझ्या मुलाला कोणी मारत असेल तर मी कदापि सहन करू शकत नाही. शिंदे साहेबांनी उद्धव साहेबांची गद्दारी केली आणि ते बीजेपी सोबत सुद्धा गद्दारी करणार आहेत. माझ्यासोबत सुद्धा गद्दारी केली. एकनाथ शिंदेकडे आजही माझे करोडो रुपये बाकी आहेत. शिंदे साहेब अगर देवाला मानत असेल त्यांनी शपथ खाऊन सांगायची की गणपत गायकवाडचे किती पैसे बाकी आहेत आणि ते गणपत गायकवाडचे एवढे पैसे खाऊन सुद्धा तो शेवटी गणपत गायकवाडच्या विरुद्धच काम करतोय. पुढे कोर्टाचा निर्णय असेल तो मला मान्य आहे, पण महाराष्ट्रामध्ये अशी गुन्हेगारी बंद करायची असेल तर एकनाथ शिंदेचा राजीनामा घेतला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
आमदारांचं फोनवर देखील zee 24 तास का कोणीतरी दाखवत होतं चॅनल, आणि तेही मी बघितलं. एवढ्या टोकाचे मजल का त्यांनी मारली, इतका टीव्ही चॅनलला पण त्यांनी फोनवर काही संभाषण जे केलं ते पण कायद्याला धरून अजिबात नव्हतं, हे माझं स्पष्ट मत आहे.
गणपत गायकवाड हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. 2009 साली अपक्ष म्हणून पहिल्यांदा ते आमदार झाले. कल्याण पूर्व मतदारसंघातून सलग 3 वेळा ते आमदार राहिलेत. आमदार होण्याआधी कल्याण शहरात रिक्षा चालवायचे गणपत गायकवाड. कल्याणमधील केबल व्यावसायिक आहेत ते.